कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड नगरपरिषद निवडणुकीचे बिगुल वाजले असून शहरातील रस्त्यांच्या दुर्दशेवरून आता राजकारण चांगलेच तापले आहे. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना दिसत आहेत. माजी आमदार आणि भाजप नेते सूर्यकांत दळवी यांनी थेट राज्यमंत्री आणि आमदार yogesh kadam यांच्यावर निशाणा साधला आहे. भाजपच्या प्रदेशाध्यक्षांच्या दौऱ्यामुळेच केवळ अर्ध्या रस्त्याची डागडुजी करण्यात आली असा गंभीर आरोप दळवी यांनी मंत्री कदम यांच्यावर केला. खेडमध्ये भाजपची सत्ता आल्यास शहराचा कायापालट करू, पायाभूत सुविधांपासून विकासापर्यंत खेडचे चित्र बदलेल असा विश्वासही दळवी यांनी यावेळी व्यक्त केला. या घडामोडींमुळेच खेडमध्ये भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यातील राजकीय फटकेबाजी अधिक तीव्र झाली आहे. नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही गटांमध्ये संघर्ष स्पष्टपणे दिसून येत आहे. दरम्यान आमदार निरंजन डावखरे यांनीही खेडमधील रस्त्यांच्या दयनीय स्थितीवर चिंता व्यक्त केली आहे. नागरिकांमध्ये तीव्र रोष असून आगामी निवडणुकीत रस्त्यांचा मुद्दाच केंद्रस्थानी राहील हे निश्चित आहे.
सहज तुम्हाला मी सांगतो, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आले, सर्वात जास्त निरंजनजी या कोकणामध्ये सर्वात कोणत्या शहरामध्ये रस्ता खराब झाला असेल तर तो खेडमध्ये. हा या मतदारसंघातनं निवडून आलेले आमदार हे मंत्री असताना ही या शहराच्या रस्त्यांची दुर्दशा आम्हाला पाहायला मिळते आणि ते येणार म्हणून रातोरात हा अर्धा रस्ता झाला. उद्या नगरपंचायत आली तर या शहराचा तुम्हाला काय कायापालट झालेला असेल ते तुम्हाला यावरून तुम्हाला एक जिवंत आहे तुमच्या समोरचं उदाहरण आहे. म्हणून या कार्यालयाच्या कार्यालय.
निश्चितपणे इकडच्या भागातला सर्व जो विकास आहे त्या विकासाच्या दृष्टिकोनाने मग ते रस्ते असतील, इतर सगळ्या ज्या गोष्टी असतील, या संदर्भातलं राज्य शासन हे निश्चितपणे अग्रेसर राहील. कोकणातला विकास हा खऱ्या अर्थाने या राज्य शासनाचा ध्यास आहे आणि त्याच्यामुळे कोकणाने आपल्याला जर बघितलं तर महायुतीला भरभरून दिलं आहे आणि त्याच्यामुळे हे राज्य शासन महायुतीला च्या माध्यमाने या सगळ्या भागांमध्ये चांगल्या पद्धतीचा विकास होईल या संदर्भातलं कटिबद्ध आहे.
सर, पुढच्या काळात कोणते मंत्री इकडे दौऱ्यावर येऊ शकतात?
नाही, जशी निवडणुकीचा प्रोग्राम लागेल तसेच पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते या इकडे येत राहतील.